भुजबळ साहेबांनी याचा इतिहास देखील सांगितला की याची मागणी पाहता 12व्या वित्त आयोगामध्ये याला मान्यता देण्यात आली. त्यानंतर 2015 साली या जमिनीचं अलॉटमेंट करण्यात आलं. 2019 साली याचं भूमिपूजन करण्यात आलं आणि आता याचं आज आपण उद्घाटन केलेलं आहे. आणि या जमिनीच्या अलॉटमेंटच्या वेळी भुजबळ साहेबांनी याचा पाठपुरावा केला आणि ही जमीन या ठिकाणी उपलब्ध होईल याचा प्रयत्न त्यांनी त्या काळामध्ये केला आणि त्यानंतर निश्चितपणे एक चांगली व्यवस्था आपल्या राज्यामध्ये तयार झाली आहे. आपल्याकडे जी काही इलेक्ट्रिकल इक्विपमेंटची इंडस्ट्री होती, ट्रान्सफॉर्मर्स तयार करणारे किंवा स्मार्ट मीटर्स तयार करणारे, या सगळ्या वेगवेगळ्या इक्विपमेंट्स करता त्याचं टेस्टिंग करण्याकरता हैदराबादला जावं लागायचं किंवा भोपाळला जावं लागायचं. त्यामुळे लागणारा वेळ, लागणारी कॉस्ट, या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपल्याकडच्या गुंतवणुकीवर मर्यादा आणत होत्या. पण मला आज आनंद आहे की ही टेस्टिंग लॅब या ठिकाणी आल्यामुळे मगाशी जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं की आता एक नवीन इकोसिस्टीम ट्रान्सफॉर्मर्सपासनं तर मीटर्सपर्यंत आणि विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्सपर्यंत आता या ठिकाणी तयार होईल. मैं आदरणीय मनोहर लाल जी से भी निवेदन करना चाहता हूं कि यहां पर ईवी टेस्टिंग फैसिलिटी भी खड़ी हो सकती है, ऐसा डायरेक्टर साहब ने बताया है. और अब महाराष्ट्र देश का इलेक्ट्रिक व्हीकल का कैपिटल बन रहा है, क्योंकि ईवी में बहुत बड़े पैमाने पर अब निवेश महाराष्ट्र में, चाहे पूना हो, चाहे नासिक हो या फिर संभाजीनगर हो, छत्रपति संभाजीनगर हो, बहुत बड़े पैमाने पर ईवी में निवेश यहां पर आया है और आने वाले दिनों में ईवी का एक हब के रूप में महाराष्ट्र ये डेवलप हो रहा है। तो अगर आपके आशीर्वाद से यहाँ ईवी टेस्टिंग भी चालू हो जाएगा तो मैं ऐसा कहता हूं कि उसमें बहुत फायदा होगा। और खट्टर जी ने ऐसा कह दिया है, इसका मतलब ये जरूर होगा, ऐसा मैं मानता हूं और उनका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं। हमारे